मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदार संघाच्या मतमोजणीच्या दिवशी जो प्रकार झाला त्यामध्ये अनधिकृतपणे मोबाईल फोन हात आणून दिले गेले ते श्री श्री वायकर यांच्या जवळच्या नातेवाईकाकडे होते त्या मोबाईल फोनचा उपयोग बाहेर संदेश पाठवण्याकरता बाहेरून संदेश येण्याकरता उपयोग त्याचा होत होता आणि तो मोबाईल फोन इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन उघडण्याकरता ओ टी पी जनरेट करण्याकरता त्याचा वापर झाला होता असंही चर्चा केली जाते घटना चार जूनला घडली काउंटिंगच्या दिवशी घडली दहा दिवसानंतर चौदा जूनला पोलिसांनी एफ आय आर दाखल केलेला आहे पण तो एफ आय आर गुप्त ठेवण्यात आलेला आहे त्याची कॉपी तक्रारकर्त्यांना देण्यात आलेली नाही आणि नवीनच गोष्ट आम्ही पहिल्यांदा ऐकतो आहे की कुठल्याही मोबाईल फोनवर इलेक्ट्रॉनिक मशीन उघडण्याचा ओ टी पी जनरेट होतो आणि त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिकली ट्रान्समिटेड पोस्टल बॅलेट सिस्टम फॉर सर्व्हिस वोटर्स ही एक प्रणाली आहे ती प्रणालीबद्दल देखील आम्ही पहिल्यांदाच ऐकतोय या प्रणालीला हॅक केलं गेलं का या प्रणालीमध्ये मताची अदलाबदली करण्यात आली का आणि त्या ठिकाणी कीर्तिकरांचा पराभव फक्त अठ्ठेचाळीस मतांनी झालेला दाखवले जाहीर केले गेले पण त्याच्या आधीच्या राऊंडमध्ये ते आघाडीवर होते म्हणजे अनेक गंभीर प्रश्न या घटनेतून निर्माण होतात माझी मागणी आहे की निवडणूक आयोगानं ताबडतोब याबद्दल एक पत्रकार परिषद घेऊन व्यापक याबद्दल एक स्टेटमेंट जारी केलं पाहिजे आज हा प्रश्न फक्त भारतापुरताच मर्यादित राहिलेला नाही तर हा वैश्विक त्याची चर्चा सुरू झालेली आहे इलॉन मस्कने देखील एक विश्वप्रसिद्ध तंत्रज्ञान ए आय तंत्रज्ञानाचे तज्ज्ञ त्यांनी देखील ट्विट करून सांगितलेलं आहे की कुठलंही इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन हॅक होऊ शकतं त्याला राजीव चंद्रशेखरने उत्तर दिलेलं आहे पण अशा प्रकारे चर्चा करण्यापेक्षा सर्व केंद्रातल्या विरोधी पक्षांच्या नेत्याची निवडणूक आयोगानं बैठक बोलावली पाहिजे आणि या सगळ्या यंत्रणेवर पुन्हा विश्वास कसा प्रस्थापतील प्रयत्न केला पाहिजे ही एक अत्यंत गंभीर घटना आहे